Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापूर जिल्हा ओलाचिंब, श्रावणाच्या सरीवर सरी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
श्रावण महिना सुरू झाल्यापासून यंदाच्या वर्षी प्रथमच राज्यभरात सर्वत्र या श्रावण सरी बरसू लागल्यामुळे वातावरण सुखमय झाले आहे. खरीप पिकाला जीवदान मिळाल्यामुळे आणि राज्यभरातील बहुतांश धरणे शंभर टक्के भरण्याकडे वाटचाल करत असल्यामुळे राज्य सरकारच्या समोरील संकट देखील टळले आहे. अनेक ठिकाणचे धबधबे सुरू झाल्यामुळे पर्यटन स्थळी देखील मोठी गर्दी होऊ लागली आहे. विदर्भात अनेक नद्यांना पूर आला असून अनेक ठिकाणचा संपर्क देखील तुटला आहे. सोलापुरात काल आणि आज पहाटे देखील या श्रावण सरी मनसोक्त बरसत होत्या. तर उजनी धरण पंच्याण्णव टक्क्यांच्या वर भरल्यामुळे आणि दौंडमधून येणारी पाण्याची आवक वाढल्यामुळे धरणातून भीमा नदीत दहा हजार सहाशे क्युसेक वेगाने पाणी सोडणे सुरू आहे. सोलापूर शहरात शनिवारी पहाटे आणि सकाळी देखील रिमझिम पाऊस सुरूच होता. यामुळे वातावरण आल्हाददायक बनले आहे. सोलापूर महानगरपालिका आजपासून दोनशे कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून दहा दिवसात पंधरा स्मशानभूमींची करणार स्वच्छता, अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांची माहिती. सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या सभागृहात जब्बार पटेल, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि संगणक तज्ज्ञ अच्युत गोडबोले यांनी जागवल्या श्रीराम पुजारी सरांच्या आठवणी. सोलापूर शहरात शनिवारी पहाटेपासून पाऊस, सूर्यदर्शन नाही, सकाळी देखील रिमझिम पाऊस. सोलापूर जनता सहकारी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न, शेअरधारक सभासदांना मिळणार नऊ टक्के लाभांश. सोलापूर झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम म्हणाले, माळशिरस तालुक्यातील महाळुंगचे वैद्यकीय अधिकारी घोडके यांच्यावर कारवाईची शिफारस.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i ten Nios गाड्या सी एन जीमध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, सोलापूर. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स सहाशे रुपयांपासून तीन हजार रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lamp, sky lamp, Bravio, Dobby mica, sky decor तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, Solapur. मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव सदुसष्ट.
सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या किर्लोस्कर सभागृहात आज सायंकाळी श्रीराम पुजारी जन्मशताब्दीनिमित्त यशवंत वैष्णव आणि सुखद मुंडे यांची तबला आणि पखवाजची होणार जुगलबंदी. Solapur झेडपीकडे जलजीवन मिशनच्या अंतर्गत केलेल्या कामांची सत्तर कोटी रुपयांची देयके प्रलंबित, निधी नसल्याची अडचण. Solapur शहरात आजपासून सुरू होणार लॉन टेनिस स्पर्धा, देशातील एकशे पंच्याहत्तर खेळाडूंचा सहभाग. Solapur शहर आणि ग्रामीण पोलीस दलातील बारा पोलीस उपनिरीक्षक झाले सहाय्यक पोलीस निरीक्षक. अण्णाभाऊ साठे जयंती मिरवणुकीसाठी Solapur शहरात रात्री बारा वाजेपर्यंत परवानगी देण्यासंदर्भातचा प्रस्ताव पोलीस आयुक्तांनी जिल्हाधिकारी कार्यालयाला पाठवला. पंढरपूर शहरात होणाऱ्या नियोजित कॉरिडॉर संदर्भात अद्याप मिळकतदारांचे कोणतेही दर निश्चित नाहीत. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात नोटिफिकेशन निघणार. शेतकरी पंतप्रधान किसान सन्मान योजनेअंतर्गत Solapur जिल्ह्यातील पाच लाख पाच हजार एकशे बहात्तर लाभार्थींना आजवर मिळाले एकशे दहा कोटी रुपयांची रक्कम. विसावा हप्ता लवकरच मिळणार. Solapur जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बोगस डॉक्टरांची प्रॅक्टिस, झेडपीच्या आरोग्य खात्याचे दुर्लक्ष. भीमा खोऱ्यात पाऊस, उजनी धरणातून भीमा नदीत दहा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur. Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
राज्यभरातील बोगस डॉक्टर ओळखण्यासाठी आता एमबीबीएस डॉक्टरांना लवकरच क्यू आर कोड बंधनकारक केला जाणार. राज्यभरात श्रावण सरी बरसल्यामुळे मराठवाडा, विदर्भ तसेच पश्चिम Maharashtra झाला ओलाचिंब. विदर्भात जिकडे तिकडे पूरस्थिती. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरात पासेसचा काळा बाजार, दोनशे रुपयांच्या पासची थेट हजार रुपयांत विक्री, पाच जणांना पोलिसांकडून अटक. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्य कक्षाकडून सहा महिन्यात एकशे अठ्ठावीस कोटी रुपयांची गोरगरिबांना करण्यात आली आर्थिक मदत. अजित पवार म्हणाले, माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात मंगळवारी निर्णय घेऊ, तर भुजबळ म्हणतायत धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्री करण्याचा विचार.
Kia, movement that inspires.
राज्यातील ग्रामीण भागात येत्या दोन वर्षात चौदा हजार किलोमीटरचे सिमेंट रस्ते करण्यासाठी बावीस हजार चारशे नव्वद कोटी रुपयांचा केंद्राकडे पाठवला प्रस्ताव, देवेंद्र फडणवीस यांची माहिती. तीन वर्षात राज्यात डिजिटल अरेस्टची पाचशे बावन्न प्रकरणे, यामध्ये एकशे एकतीस आरोपींना अटक तर दहा कोटी रुपये मिळाले परत. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक प्रक्रिया सुरू. राज्यसभेचे महासचिव पी सी मोदी यांची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तर गरिमा जैन यांची संयुक्त सचिव आणि विजयकुमार यांची सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्ती. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार पंतप्रधान विकसनशील भारत रोजगार योजना, साडेतीन कोटी लोकांना रोजगार देण्याचे उद्दिष्ट. भारत आणि मालदीव्ज यांच्यातील मैत्री सागरा इतकी खोल आहे, असे सांगत नरेंद्र मोदी यांनी मालदीव्जला जाहीर केले छप्पन्न कोटी पन्नास लाख डॉलरचे कर्ज.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.